तर काय म्हणता मंडळी, मी तुमचा Aapla Kartish आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आताचा सीन असा आहे की आपण शूट करत आहोत आपल्या नवीन मोबाईलमध्ये आणि कसा येतोय व्हिडिओ, कशी शूटिंग येते ते मला तुम्ही कमेंट करून सांगा, कारण मी बॅक कॅमेऱ्याने वाईड अँगलने शूट करतोय, तर त्याच्यामुळे. आणि ते मी एडिट करताना वगैरे पण बघीनच थोडंफार. तर आताचा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे आपला आणि किचनमध्ये स्टार्ट केला आहे because of पावसामुळे कपडे सगळे इकडे तिकडे सुकत घातलेले आहेत, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही, तर त्यामुळेच.
ते घर किती लांब होता? 30 फुटाचे लांब होता, 40 फूट लांब.
आणि तुमचे आणि मामा, त्या घराला किती वर्ष झाली तुमच्या ह्या जुन्या?
जुन्या घराला, अरे त्या घराला कम से कम मी सांगतो, मी मुंबईत कंपनी चालू होती 85-86च्या नंतर बांधला दाढीवाल्याने ते घर.
जुन्या राहतात ते मामा मामी.
भिंती भिंती ते लोकांना सांगतो ते मी घर बांधला.
नाही, पण तो एवढ्या वर्षात कधी वाघ आला नाही. या वर्षी तर 2 वर्षापूर्वी कसा वाघ आला?
पण जूनमध्ये शेतीच्या टायमात शांडोसला होतो. तर मरायच्या अगोदर एक वर्ष त्यांनी राखान दिली, ते कलम खरीदले गटलावरच असे 2-4 माणसा बोलवायचा तो राखण द्यायला. आणि राखण द्यायचा छोटासा बकरा घ्यायचा, 5-6 माणसा, ते कलम खरीचे ते जंगले सगळे खाणारे, बाकी कोण होता. आणि तो बोलवायचा. आणि आपला ते कसं आम्ही लोकांना गावातल्या सांगत नाही, हा जो कार्यक्रम आहे आता पण केला तर गावातल्या एकाही माणसाला सांगला नाही. तर मग त्यांना मी सांगितलं नंतर तुमका व्हाया तर कोंबड्याचा मटण घालताय, पण हे राखण्यातला कोणाक देत नाही, आमच्या जातीची ही देवाची राखण आहे. एका दोघाला सांगितलं आणि कोणाला खबरच दिली नाही कशाला आलो आम्ही, काय करायला आलो. तर घराची पूजा होती तर म्हटलं पाऊस नाही पाणी नाही, शॉर्टेज पडतला पाणी, त्याच्यासाठी ते कॅन्सल केला आणि ते करून घेतला.
हम्म.
तर ते इतके वर्ष केला नाही, करू नाही देणार बारक्या बोलला. नंतर ह्यो काय झाला, ती भरवडीला काटे लावले होते करंदीचे पाठीमागून, वाशे सडले होते.
अरे वाशे होते ते असे आडवे, ते मला माहिती आहे.
हा वाशे ते पाठीमागे एकदम शेरडांचा ह्यो भाग आणि हा भाग खुल्ला होता, खुल्ला.
हा.
आणि घर लांब किती हिथून ह्या तुझ्या आंब्यावाल्यापासून तो पार चौधरीच्या घराच्या पुढे.
तेव्हा शेरड पण जास्त होती.
नाही नाही नाही, आताचा जो आहे तो लहानच आहे ना, मोठा एवढा नव्हता ना.
हा अरे पहिला होता तो शरडा अख्खा होता, पुढे तागत, पुढे तागत होता ना.
हा, पुढे जागा बरोबर.
12 बैल एका पडवीत राहायचे. 12 बैल म्हणजे घर केवढा असेल, 12 बैलाला फिरायला भेटायचा.
गाले गाले होते, त्याच्यात 12 बैल राहायचे राखण्याचे आणि साईडला कोपऱ्यात 2 राहायचे, म्हणजे 12 आणि 13 बैल एका लाईनला दावणीच बांधलेले असायचे.
पहिल्यांदा वाघ आला तेव्हा त्यांनी काय केलं?
पहिल्यांदा आला, घुसला, तो खाली बकरा यदवाचा बांधलेला होता.
नाही, तो नंतर मामा, तो नंतर.
हा नाही नाही, तो शेळीला खाल्ली म्हातारडीच्या.
हा,
हा, तिला खाली ती म्हणजे मारूनच टाकली जाग्यावर पूर्ण. आणि 2 ते नोकर होते खालचे नेपाली, खालच्या घरात झोपलेले.
हम्म. हा, म्हणजे त्याला जास्त वर्ष झाली नाहीत अजून वाघ आला तर.
हल्ली आता वर्ष दीड वर्ष झालं असेल मामा.
अरे आता ते दुसरा काय तिसरा वर्ष, हा दुसरा, हे तिसरा आता चालत जानेवारी 2 वर्ष झाली खाली.
दुसरा वर्ष, दुसरा वर्ष झाला असेल.
आणि ह्यानी काय केला, हाड हाड केला तर त्याच बाजूने वाघाने भरवड तुटून गेली, उडी मारली, त्या काट्यातून बाहेर पडला, तो पाठीमागच्या भागात पळाला. ह्यानी दरवाजा पुढचा खोलल्याबरोबर सगळी शरडा बाहेर आली.
त्याच्या मागे गेली, वाघाच्या मागे सगळी
I
मागे वाघाच्या हा हड हड करीत तसा शरडा ह्याच्या पाठीमागून
गेली.
अरे बाबा,
इथून खाली गेली सुरती पार्क जवळ, तिथंच शेळीला ओढून नेली बारीत खाली, खालच्या आळ्यात नेली, वरती काप सगळा, खाली ओढत नेलं.
अरे बाबा. हा.
अंधारात जाईल काय, रात्री 2 वाजले होते, 2-2.5 वाजले होते. घरात येऊन बघतो तर ती शरडा कशी कशी परत ते दिसेना शरडांना. ते हा पाठीमागे बॅटरी त्या नेपाळ्यांच्या चार्जिंगच्या मोठ्या मोठ्या बॅटऱ्या अशा, त्यांनी मारला तर बोललो बारक्या, एक बकरी को लेके गया नीचे, जाओ मत आगे, अभी वो खून के ऊपर है, जाने का नहीं, ये गया तो गया, ये पीछे कैसा आता है देख.
मोठ्या बॅटऱ्या. हा, मग बाकीच्या सगळ्या जमा करून कोंबल्या परत रूम मध्ये साठ्यात.
परत त्या माग हे बॅटरी,
मामा, रात्रीचं कसं काय दिसलं?
हा
नाही, ते डोळे चमकतात ना बकऱ्यांचे.
बकऱ्यांचे डोळे ती रांड्याचा पुढे जाऊन सुरती पार्क मध्ये परत मागे आला वाघ.
अरे बकरा मागे गेला ना सगळ्या त्याच्या मागे, बारक्याने दरवाजा खोलला तसा.
मग देवाने सांगितलं की तू राखण दिलीच नाही ह्या बादला. मग मला समजला तर यदवाला फोन केला, यदव मी गेलो ते बघायला, ते बघतो तर हे अशी कंडिशन. यदव बोलतो काय करूया, 1-2 लोड गाडी मागूया, आणि इतका दिवा टाकून दिला ह्या 12 इतका आता वरती.
नाही, तरी पण मी ह्याला बोललेलो एक महिन्याने वाघ पुन्हा येणार. नाही बोलला. आणि शेवटी एक महिन्याने पुन्हा आल्याच्या नंतर तो यादवाचा जो मोठा बकरा होता तो खांबडाला बांधला होता मेन खळ्यात.
त्यांनी पैसे वसूल केले. हे हिची बकरी मारली तिचा पण फोटो काढून नेला होता ना, घरात होती तिचा, तिचा फोटो काढून त्याने पैसे बराबर.
हा,
ह्या बारक्याला मग ती ह्याने बकरा काय केला, उचलला आणि गावात नेऊन कापला. जीवन होता, दात लागला, पाणी पिऊ शकत नव्हता.
हा, इथे फक्त हे लागलं.
ते बकरीला मारली, तिचा रक्त हा बाजूलाच बांधायला, हात बांधण्यासारखा नाही, इतका बैला एवढा होता यादवाचा बाग. ह्याने काय केला, जिवंत होता, नेला आणि गावात गिरायक बघला, बकरो कापतोय, कोणाला सांगला नाही अजून.
सांगला ना वाघान धरल्यान म्हणून मुंडी कापून फेकून दिली आणि बकरा सगळा कापून पैसे वसूल केले आणि ग्रामपंचायतीला दाखवला सगळा आणि तिकडून पैसे काढले दोन्ही, माझीच बकरी आणि माझं पांडू काय नाही भेटले. ह्या झवाऱ्या का काय बातता घर बांधलाय तर व्हायचा बघ, दरवाजा चौकट बिवकट लावून आता लॉक लावून मी लॉक देऊन दिला याला, लॉक लाव संध्याकाळी. आल्या काय नंतर त्या रस्त्याने बैलगाडीचा एक माणूस आला, गाडीवाला होता वाटतो, आणि तो रस्ता बैलगाडीचा आता खालून रस्ता असा झाला, तिथे आला आणि त्याला रस्ताच दिसेना. कोणतरी चोर येतो, चुकून इकडे आला लुटायला, पण त्याला रस्ताच दिसेना, पुढे रस्ताच दिसेना खुळ्या.
एकटं एकटाच असं.
तो तिथेच फिरे, इकडे वाटच. हा बैलगाडीचा रस्ता एवढा मोठा होता येड्या, त्या गोल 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 तिथंच फिरला. हे जाऊन बघून आले त्याला, पुढे गेले ना, ह्यो काय करतो तो, पुढे येई त्या बाजूला जाई, इकडे जाई तिकडे जाई.
मग
लास्टला तो त्याला रस्ता मागे जायचा दिसला, तसाच मागे थोडासा कापाला खाच पडलेला होता, त्या रस्त्याने परत गेला मागे.
आता प्रॉब्लेम तेच आहे, 10 रस्ते असतात, तुला कळत नाही कुठला रस्ता कुठे आहे. तर मागच्या वेळेला असंच झालं, ऐक, मी तुझ्याकडून एकटा गेलो वनिता वहिनीकडे जायला आणि गोंधळ काय झालं, गेलो आणि चारी बाजूला सारखाच दिसायला लागला गोल. बोललो आता करू काय, नशीब तो मोबाईल होता, मोबाईल काढला आणि बोललो मी आलोय पण काय दिसत नाही. मग नंतर आणि जरा पुढे गेलो तेव्हा ते नारळाची शेंडा आलेला दिसला मला. मग मी बोललो नारळाचा शेंडा दिसता, मग ते तो पोरगा आला वनिता वहिनीचा, तेव्हा मग तिथून घेऊन गेला आम्हाला.
तो साऊच्या
चोराला वावळे बाबांनी फिरवला ना,
पावळे भावाने फिरवून टाकला मागे, जा परत मागे, इकडे येऊ नको.
सत्व आहे म्हणजे तिथे रक्षण तोच करतो ना.
रक्षण तो कोण जात, दोन माणसा त्यांना रक्षण कोण हाय कोण?
मग देव करतो रक्षण असं म्हणा ना.
वावळ देव करतो रक्षण, मी तेच सांगतोय ना, वावळे बाबा करतो रक्षण.
हा देव रात्रीचा दांडा बक्षी तर 1 वाजता जर तुला जाग आली तर खाळकन दांडा वाजणार दरवाजातून.
दसऱ्याला जा ना तू,
कधी कोणाच्या मामा नजरेत आलं किंवा काय असं झालं असलं तर तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासूनच
अरे ना तर काय ठेवला असता का येड्या घरात?
दाढीवाल्याच्या आलेला.
हे
दाढीवाल्याचं काय
घरात ठेवला असता का कोण?
तो एकदा रात्रीचा दाढीवाला येत होता, तर दाढीवाल्या दादाला काय सांगितलं, तू या वाटेने कुठे जातोस?
नाही तर काय,
तर तो बोलला मी घरी जातो. तर आहे ना मामा असंच ना? मग तो बोलला तू आता वेळ झालेली आहे तुझी, तू घरी जा, वेळ टाइम संपत आलाय.
कोण देवचार बोलला?
हा देवचार म्हणजे देवचार रस्त्याने जाणार. मग तो
हा
अरे माणूसच्या रूपात तुला बोलतो, परत येऊ नको या रस्त्यान, टाइम खलास झाला, माझा टाइम आहे आता.
दादा हा
तीनदा तीनदा सांगतो ना
हा तीनदा परत गेलास तर मुरगटून फेकून देईल.
मग.
हा त्याच्या रस्त्यात 1च्या सुमारान बाहेर पडा. आता आम्हाला पहिलाच सांगितलेला तिथे 10च्या नंतर बाहेरची लाईट लावायची नाही.
10च्या पुढे बाहेरची लाईट लावायची नाही. फक्त एक दिवस कार्यक्रम असला तर तू लाईट लावू शकतो.
हा, कधी कार्यक्रमाला वेगळे येतो, कधी निघून जातो, ते काय समजत पण नाही. चार लोक, चार जण असली तर.
हा, तो पाठीमागच्या रस्त्याने निघून जातो.
दहीबावची जी जागा आहे ना, आपल्याला ती खाली भेटेल. ती जी वाट आहे ना, ती तशीच आपल्याला ठेवावी लागणार आहे. ती वाट रहदारीची आहे ना, पाणवठ्यात जाणारी.
त्याला गौरी.
तर कसं वाटलं गाईज तुम्हाला हे सगळं ऐकून? हे जर तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल, जे कोकणातले आहेत त्यांना तर क्लिअरली हे सगळं माहिती असेल देवचार अँड ऑल. पण हे वाघ वगैरे ते मोस्ट ऑफ the लोकांकडे नसतात किंवा असतात पण भरपूर लोकांकडे अजून पण येतात, अजून पण येतात. मामाच्या घराच्या बाजूनी फिरून जातो वाघ. तर अशा प्रकारे काही गोष्टी घडतात, त्याच मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि ही गोष्ट अशी फेक वगैरे, सो कॉल्ड फेक असं धरून चालू नका. ही गोष्ट रिअल आहे, जुन्या माणसाने सांगितलेली आहे. आता मी सांगितली असेल तुम्हाला एक वेळ, म्हणजे कसा मी त्या टायमाला नव्हतो त्याच्यामुळे मला काय माहिती नाही. आता जुनी लोकं सांगतात ते आपल्याला माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. Because आणि ते मागे कपडे वगैरे बघताना तुम्ही ते पावसामुळे, पावसाचा सीझन चालू आहे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळेच घरात सुकत घातलेले फॅन चालू असल्यामुळे. तर हां, आणि मेन तर व्हिडिओ बनवण्याचं माझं काही इंटेन्शन नव्हतं, पण मला तुम्हाला एक दाखवायचं होतं की कसं म्हणजे ऐकवायचं होतं कशा काही गोष्टी घडतात कोकणात किंवा काय. आता जुनी माणसं आल्यावर ती सांगतात, ते आपण ऐकतो, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. तर आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओंसाठी. आणि बस, that's it for today's vlog. Video आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.